नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शौर्य करिअर अकॅडमी नाशिकमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, शौर्य अकॅडमीने आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी दिलेली आहे. इथून पुढेही हे कार्य अविरतपणे चालूच राहणार आहे. नुकतेच आपले 1 लाख फॉलोअर्स पूर्ण झालेले आहे आणि त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण 10 मार्च 2025 पासून ऑनलाईन बॅच सुरू करत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी ज्यांना ज्यांना पोलीस भरती व्हायचं असेल, वनरक्षक परीक्षा असेल अथवा सरळ सेवा परीक्षा असेल, या परीक्षेचा संपूर्ण सिलेबस एकदम अधिकृत ज्या काही फॅकल्टी वगैरे आहे, ज्यांना 20-20, 25-25 वर्षाचा अनुभव आहे, ज्यांनी आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, असे शिक्षक तुम्हाला या ठिकाणी गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, GS असेल, मराठी असेल, हे विषय शिकवणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा शौर्य अकॅडमीचा आयकॉन आहे, हा ॲप डाउनलोड करून तुमचे मित्र असतील, तुमचे नातेवाईक असेल, तुम्ही स्वतः असेल, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऑनलाईन बॅचमध्ये सहभागी होऊन या ठिकाणी स्वतःला हक्काची, मानसन्मानाची, प्रतिष्ठेची भाकरी मिळवून स्वतःची ओळख निर्माण करावी, हीच या ठिकाणी अपेक्षा. तुम्हाला अभ्यासासाठी आणि पुढील करिअरसाठी बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. Happy thoughts.